नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अनेक शेतकरी मित्रांना आपण गेल्या दोन महिन्यापासून प्रत्येक कापूस बाजार भावाचे अपडेट दिल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, दो एक महिन्यापूर्वी आपण बघतोय की दोन महिन्यापासून बघतोय जवळ सात हजाराच्या पुढे सहा हजार आठशे सहा हजार सातशेपर्यंत कापूस होता. जास्तीत जास्त सात हजार रुपयेपर्यंत विकलेला आहे.
बस मजेत.
पण शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षामध्ये आज सात जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. आपण बघतोय एक जानेवारीपासून ते सात जानेवारीपर्यंत प्रत्येक दिवशी कापसाच्या बाजारभावामध्ये बदल झालेला आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, देशभरामध्ये कुठे तीनशे, कुठे चारशे, कुठे पाचशे ते कुठे सहाशे आणि जवळजवळ ते सहाशे ते सातशे रुपये प्रति क्विंटलनी कापूस बाजारभाव वाढल्याचे आपले निदर्शनास आले आहे. शेतकरी मित्रांनो, या बाजारभावात वाढलेला नक्की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आयात शुल्कामुळे कापसाच्या दरात तीनशे ते पाचशे रुपयांनी वाढ झालेली आहे. कापूस उत्पादकांना दिलासा, खानदेशात भाव मात्र सात हजार चारशे पार केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, संक्रांतीपर्यंत शेतकऱ्याचे वेट अँड वॉच, संक्रांतीनंतर आवक वाढण्याचा अंदाज आहे. सध्याची स्थिती पहा शेतकरी मित्रांनो, जर आपण बघितलं तर येणाऱ्या काही दिवसामध्ये नक्कीच भाव वाढण्याचे चान्सेस हे दिसत आहेत. शेतकरी बांधवांनो, अकरा टक्के आयात शुल्क लागताच कापसाला उठाव झालेला आहे. एक जानेवारीपासून केंद्राचे आयात शुल्क लागू, देशांतर्गत देशांतर्गत कापसाची मागणी वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, अमरावतीमध्ये कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क केंद्राने एकतीस डिसेंबरपर्यंत रद्द केल्याने देशांतर्गत कापसाला उठाव झाला नव्हता. आता एक जानेवारीपासून परत शुल्क लागू होताच पहिले दोन दिवसात कापसाचे दर क्विंटल मागे दोनशे रुपयांनी वाढले आहेत. यामध्ये आणखी थोडाफार प्रमाणात दरवाढीची शक्यता व्यापारी सूत्रांकडून वर्तविण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाचे दर दबावात राहिल्याने शेतकऱ्याची चिंता वाढली होती. त्यामुळे आयात शुल्क लागू करण्यासाठी शासनावर दबाव वाढला होता. आता पुन्हा अकरा टक्के आयात शुल्क झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपण मार्केटमधील बाजारभाव जाणून घेऊयात. बाजार समिती आहे अकोला बोरगाव. कापसाची आवक झाली ब पंधराशे बत्तीस, कमीत कमी दर भेटला सात हजार सहाशे एकोणनव्वद आणि जास्तीत जास्त दर भेटला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर हे होते अकोला या मार्केटमधील झालेला आजचा कापूस बाजारभाव. शेतकरी मित्र, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. अकोल्यामध्ये कापसाची आवक घटली, एकशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार सहाशे एकोणनव्वद भेटला आणि जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल भेटला. शेतकरी मित्रांनो, शेतकरी असेल तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि शेतकरी बांधवांनो, आपण मार्केटमध्ये कापूस नेत असताना अगदी संपूर्ण आजूबाजूला मार्केटमध्ये काय कापसाला बाजारभाव मिळतोय, शेजारील तालुक्यात शेजारील जिल्ह्यामध्ये काय बाजारभाव मिळतो याचा आढावा घेणं गरजेचं आहे.
शेतकरी मित्रांनो, घाटंजी बाजार समितीमध्ये बघितलं अठराशे क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार पाचशे भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार सहाशे पन्नास भेटला आणि जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल हा घाटंजी या मार्केटमध्ये भेटला आहे. शेतकरी मित्रांनो, आजूबाजूच्या तालुक्यामधील आजूबाजूच्या जिल्ह्यामधील आपण कापूस बाजारभाव जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जालना मार्केट आहे. जालना मार्केटमध्ये दोन हजार आठशे चौदा क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार सहाशे पासष्ट भेटला आणि जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल भेटला. तर ही होती जालना मार्केटमधील सद्यस्थिती. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांचे फोन आले की आपण वेळोवेळी व्यापाऱ्यांच्या अनुभवानुसार कापसाचे बाजारभाव सांगितले आणि त्या पद्धतीने झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे हिंगणा मार्केट, सव्वीस क्विंटल कापसाची आवक झाली फक्त. या ठिकाणी पूर्णतः आवक घटलेली आहे आणि जास्तीत जास्त कापसाचा भाव झाला सात हजार नऊशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांचे फोन आले. आपण जशा पद्धतीने त्यांना व्यापाऱ्याच्या अनुभवानुसार अंदाज दिला होता, अगदी त्या संदर्भात जानेवारी महिन्यामध्ये कापसाचे बाजारभाव वाढताना आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आज देखील आपण व्यापाऱ्याची मुलाखत घेतली, त्याच्यात असा अनुभव अंदाज आलेला आहे की कापूस बाजारभाव हा नऊ हजारपर्यंत खाजगी भाव मार्केटमध्ये नऊ हजारपर्यंत कापूस भाव जाणार आहे. वडवणी मार्केटचा विचार केला तर चारशे एकतीस क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी भाव हा सात हजार सातशे बारा भेटला आणि जास्तीत जास्त भाव हा सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये प्रति क्विंटल भेटला. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघतोय की शेतकऱ्यांना आता जे काही शेतकऱ्यांकडे कापूस राहिलेला आहे, ज्यांनी दाबून ठेवलेला आहे, त्या शेतकऱ्यांना जवळजवळ क्विंटल मागे सहाशे सातशे रुपयाचा फायदा आज रोजी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही मालाची आपण लगेच विक्री न करता थोडा विचार केला पाहिजे. समंदरपूर मार्केट आहे शेतकरी बांधवांनो, तेराशे दोन क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार चारशे भेटला आणि जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल भेटला. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही मालाची आपण घाई न करता सर्व विचार करून त्याचा विच आपण विक्री केली पाहिजे. सेम स्थिती शेतकरी मित्रांनो तुरीमध्ये देखील होणार आहे. तुरीच्या बाजार भावामध्ये देखील मोठा बदल आपल्याला जाणवणार आहे. त्यासाठी देखील वेट अँड वॉचची भूमिका आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज रोजी ज्या शेतकऱ्यांनी वेट अँड वॉचची भूमिका ठेवलेली आहे त्यांचा आज रोजी मोठ्या प्रमाणात फायदा होताना आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो सावनेर मार्केट आहे. सावनेर मार्केटमध्ये तीन हजार आठशे क्विंटल कापसाची आवक झाली. शेतकरी मित्र, अमरावती मार्केटमध्ये पंच्याण्णव क्विंटल कापसाची आवक झालेली आहे. कमीत कमी दर हा सात हजार चारशे भेटला आणि जास्तीत जास्त दर हा सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल भेटला. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून चॅनल अवश्य लाईक करून घ्या, फॉलो देखील करा आणि कापूस उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समितीमधील आपण बाजारभाव जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ती बाजार.